राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. बांगलादेशकडून कांद्याच्या आयातीवरती पुन्हा निर्बंध लादण्यात आलेले आहे. आयात परवाना प्रक्रियेला स्थगिती देण्यात आलेली असून स्थानिक कांद्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. हार्वेस्टरच्या तोडणीनंतर शिल्लक ऊसाची अखेर मालक तोड होते. ॲग्रोवनच्या बातमीनंतर शेतकऱ्याला न्याय. कीटनाशक व्यवस्थापन विधेयकाचा मसुदा जारी करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारने सूचना मागविलेल्या आहेत. तीळ पिकावरती संक्रांत, पेरणी क्षेत्र निम्म्यावरती आलेले असून बदलते हवामान, वाढत्या उत्पादन खर्चाचा पेरणीवरती परिणाम होतोय. दूषित पाण्यामुळे वाडेगावमध्ये ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यामध्ये सापडलेले असून प्रशासनाचे दुर्लक्ष होते. आरोग्य विभागाचे वाडेगाव ग्रामपंचायतला पत्र देण्यात आले. जलशुद्धीकरणासाठी उपाययोजना करण्याच्या सुद्धा सूचना देण्यात आल्या. सीसीआयमुळे बाजारामध्ये हालचाल दिसून येते. कापसाचे दर हे सात हजार सातशे रुपयांपर्यंत पोहोचलेले आहे. खर्चाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय. खासगी व्यापाऱ्यांकडून सुद्धा आता मागणी वाढल्याचे चित्र दिसून येत आहे, कारण आठवड्याच्या तुलनेमध्ये कापसाच्या दरामध्ये प्रति क्विंटल चारशे ते पाचशे रुपयांची वाढ झाल्याचे दिसून येते, कारण सध्या कापसाचे दर हे सात हजार सातशे रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. महावितरण कार्यालयामध्ये शेतकऱ्यांचा ठिय्या, रिकाम्या खुर्चीला निवेदन देण्यात आले. रोहित्र जळाल्याने निवेदन देण्याकरता शेतकरी गेले होते कार्यालयामध्ये. नवीन वर्षामध्ये रेशनवरती ज्वारी बंद, तांदूळ कमी, गहू जास्त मिळणार. अंत्योदय रेशन कार्डधारक लाभार्थ्यांना महिन्याला एकवीस किलो गहू आणि चौदा किलो तांदूळ मिळणार. शेतकऱ्यांची तहसील कार्यालयामध्ये धडक देण्यात आली. पीक विमा व अतिवृष्टीची मदत देण्याची मागणी केली जाते, कारण जळगाव जामोद तालुक्यामधील हजारो शेतकऱ्यांनी खरीप दोन हजार चोवीस पंचवीस हंगामाचा पीक विमा काढलेला असताना सुद्धा संबंधित विमा कंपनीकडून अद्याप सुद्धा पीक विमा वितरित करण्यात आलेला नाही. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी आठ जानेवारी रोजी तहसील कार्यालयामध्ये धडक देत रोष व्यक्त केला. तुमच्या व्हॉट्सअपवरती ई चालान आले, फाईल उघडली आणि खाते साफ झाले, काळजी घेणे आवश्यक ठरणार आहे. झीप फाईल्स कधीही उघडू नका, सायबर पोलिसांचे नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. शिक्षक तसेच शिक्षकेतरांच्या कागदपत्रांचे शंभर टक्के डिजिटलायझेशन, वेतन पथकाकडून पडताळणी सुरू करण्यात आलेली आहे. अपलोड केलेल्या कागदपत्रांमध्ये आढळत आहेत किरकोळ त्रुटी. कंत्राटीमधून सुटणार आणि नोकरीमध्ये परमानंट होणार, शासकीय लाभसुद्धा मिळणार. राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी तत्वावरती सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. सोयाबीनचा भाव फरक द्या, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांकडून दिला जातोय, कारण मनोरा तालुक्यामध्ये शेतकरी हे आक्रमक झालेले आहे. मध्य प्रदेश सरकारने ही बाब लक्षात घेऊन प्रति क्विंटल तेराशे रुपयांचा भाव फरक जाहीर केलेला आहे. त्यामध्ये धर्तीवरती महाराष्ट्र सरकारने सुद्धा भाव फरक जाहीर करण्यास मनोरा तालुक्यातील तीन हजार पाचशे तेहतीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सुमारे पाच कोटी सत्तावीस लाख सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये जमा होऊ शकतात, असा अंदाज शेतकरी वर्गाकडून व्यक्त केला जातोय.
ऊस गाळपामध्ये सोलापूर जिल्ह्याची आघाडी ही कायम असून दोन कोटी टन ऊस गाळप अधिक आहे. गाळपामध्ये दुसऱ्या क्रमांकावरील कोल्हापूरचा साखर उतारा सर्वाधिक असून दहा पॉईंट पासष्ट आहे. सोलापूर आठ पॉईंट सदोतीस टक्के. विक्रीसाठी सहाशे एकोणीस ट्रक कांदा असून आवक वाढल्यास भाव घसरणार आहे. दर दोन हजार तीनशे रुपयांवरती पोहोचलेला आहे. दरम्यान कमाल दर दोन हजार पाचशे रुपयांच्या आसपास असून पोहोचलेला कांदा गुरुवारी दोन हजार तीनशे रुपयांपर्यंत आलेला आहे. अक्कलकोट तालुक्यामध्ये सातशे घरकुल लाभार्थ्यांची बिले पेंडिंग असून कामेसुद्धा ठप्प झालेली आहे. स्पर्श प्रणाली अद्ययावतीचा फटका बसतोय. अन्य मंडळींचा हस्तक्षेप थांबवण्याची मागणी केली जाते. मोकभंगी परिसरामध्ये यंत्राद्वारे कांदा लागवडीकडे कल वाढलेला असून कांदा लागवड करण्यासाठी मजुरांची टंचाई भासत असल्याने शेतकरी यंत्राच्या सहाय्याने कांदा लागवड करत आहेत. ममदापूरला कांद्यावरती अज्ञातांनी फवारले तणनाशक, शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त होतोय. पंधरा दिवसापूर्वी औषध फवारल्याचा अंदाज व्यक्त होतोय. मका पिकाला पाणी देताना समोरच दिसला बिबट्या. मलढोण देवकोठा शिवारामध्ये बिबट्या आणि रानडुकरांचा थरारा. नाशिकला तीनशे पन्नास एकर औद्योगिक भूसंपादनामधून दहा हजार रोजगार निर्माण. उदय सामंत शासनाच्या माध्यमामधून पंधरा हजार कोटींची गुंतवणूक आणल्याचा दावा केला जातोय. बजाज नगरामध्ये तीन गुंडांचा हैदोस, तलवारी परजत नागरिकांवरती हल्ले, बुग्गी जुगार स्थळावरतून वादाचा वणवा पेटला, दुचाकी तोडफोड तसेच सीसीटीव्हीमध्ये कैद थरार. मनपाच्या प्रचाराचा धुरळा उडतोय. रोषणदारी महिलांचा फौजफाटा, पाचशे रुपयांनी जेवणाची सोय सुद्धा भाड्याने मिळतोय कार्यकर्त्यांचा सुसज्ज ताफा. जाधववाडीमधील कृषी उत्पन्न बाजार समिती होणार राष्ट्रीय महत्त्वाचा बाजार. राज्य शासनाच्या नव्या तरतुदीमुळे हालचालींना आता वेग आल्याचे चित्र दिसून येत आहे. बीडच्या बाजार समितीमध्ये शेतमालाची आवक घटलेली असून वाहतूक खर्च कमी झालेला आहे. भावसुद्धा जादा मिळतोय. ग्रामीण भागातील मोठ्या गावांमध्ये शेतकऱ्यांचा विक्रीकडे कल वाढलेला आहे. बोगस कागदपत्राच्या आधारे करोडो रुपयांच्या जागेची खरेदी विक्री होते. सहाय्यक दुय्यम निबंधकांचे पोलिसांना गुन्हे दाखल करण्यासाठी देण्यात आले पत्र. बांधकाम कामगारांच्या योजना दलालच लाभार्थी बनताय. आर्थिक फसवणूक होत असल्याने निदर्शनास आल्यास तक्रार दाखल करा. मुख्यमंत्री सौर कृषी वीज वाहिनी टू पॉईंट ओ अंतर्गत तीन तालुक्यांना मोठा दिलासा. आष्टी, शिरूर व पाटोदा तालुक्यामधील अकरा उपकेंद्रांमध्ये नवीन पॉवर ट्रान्सफॉर्मर मंजूर करण्यात आले. उमेदवार पडला तर एकाहत्तर लाख घ्या, जिंकला तर एकावन्न लाख घ्या. कुस्तीच्या फडामध्ये आमदार संतोष बांगर यांचे विरोधकांना आव्हान करण्यात आले. वन्य प्राण्यांच्या अपघाती मृत्यूची मालिका ही सुरूच असून दोन दिवसांमध्ये दोन हरणाचा मृत्यू झाला.
मोढ्यामध्ये नवीन तूर दाखल झालेली असून भाववाढीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. गुरुवारी तुरीला किमान सहा हजार पाचशे ते कमाल सात हजार रुपयांचा भाव मिळाला, परंतु कमाल भाव हा काही मोजक्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळालेला असून एकूणच सरासरी सहा हजार सातशे पन्नास रुपयांचा भाव राहिलेला आहे. भोकरदनमध्ये एक लाख ऐंशी हजार क्विंटल कापसाची खरेदी करण्यात आली. सीसीआयच्या दोन केंद्रावरती आलोट गर्दी झालेली असून उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय. आठ हजार एकशे दहा रुपयांचा भाव मिळाला. शेतकऱ्यांचे अनुदान थेट चंद्रपुरामध्ये, कृषी विभागाचे मात्र कानावरती हात. तलाठी म्हणतात माझी चूक नाही, मग चुकले तरी कोणाचे? शेतकऱ्यांना पडलाय प्रश्न. शाळा निवडा, कागदपत्रे तयार ठेवा, आरटीईची प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली. जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये प्रवेशासाठी वेळापत्रक जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. मोहर वाचवा, उत्पन्न वाढवा, कृषीचा कानमंत्र. एकशे पंच्याण्णव हेक्टरवरती विस्तारले आंबा बागेचे क्षेत्र. सतरा कोटी एकोणचाळीस लाख रुपयांची नाफेडकडून आतापर्यंत सोयाबीन खरेदी करण्यात आलेली आहे. दोन हजार पाच शेतकऱ्यांकडून खरेदी, अकरा हजार सातशे पंचवीस शेतकऱ्यांची नोंदणी. मुबलक जलसाठा, ऊस लागवड सहा हजार हेक्टरवरती असून गतवर्षी तेरा हजार हेक्टरवरती लागवड केली जाते. ठिबक सिंचनाचा वापर वाढला. केवायसीमध्ये गोंधळ सुरू असून साठ हजारांच्या वरती लाडक्या बहिणींचा पत्ता कट झालेला आहे. लाभसुद्धा बंद झालेला आहे. लाभ मिळाला नसल्याने लाभार्थ्यांच्या चौकशीसाठी आता चकरा मारल्या जात आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये व्हॉट्सअप लिंक पाठवून चौघांचे खाते करण्यात आले रिकामे. केवायसी फॉर्मवरती माहिती भरताच व्हॉट्सअप ॲप्लिकेशन झाले हँग. नागभीड तालुक्यामधील एक हजार दोनशे पंच्याण्णव शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहे. प्रोत्साहन निधीसुद्धा शेतकऱ्यांना मिळालेला नाही. ड्रोन प्रशिक्षण स्वयंरोजगाराकडे शेतकऱ्यांची वाटचाल आता सुरू झाल्याचे चित्र दिसून येत आहे. भाडेवाढ होऊन सुद्धा गर्दी सरेना, एसटीचा गल्ला का वाढेना? कमी उत्पन्न मिळाल्यास एसटी अधिकाऱ्यांवरती कडक कारवाईची तयारी. घरगुती कामगार महिलांच्या श्रमाला कधी मिळणार मोल? वयाचे पंचवीस वर्ष पूर्ण करणाऱ्या पंचवीस घर कामगारांनाच एकरकमी दहा हजार रुपयांचा लाभ मिळालेला आहे. शेतकऱ्यांचे पंचवीस पॉईंट सत्याऐंशी कोटी रुपयांचे चुकारे मिळणार तरी कधी? कारण पणन व आदिवासी विकास महामंडळाची धान खरेदी करण्यात आलेली आहे. नागपूर जिल्ह्यातील धान उत्पादक विवंचनेमध्ये सापडलेले आहे. निसर्गाच्या कोपामधून बचावलेल्या सोयाबीनला नाफेडकडून ठेंगा मिळतोय. आता शेतकऱ्यांचे पुढे विहीर तर मागे आड अशी अवस्था झालेली आहे. बांधकाम कामगारांसाठी खंडीभर योजना, दलालच ठरतायत लाभार्थी. कष्टकऱ्यांच्या हक्कांवरती आली गदा. कल्याणकारी योजना बनावट, नोंदणीचा बसतोय विटका. बांधकाम कामगारांसाठी बत्तीस पेक्षा जास्त योजना उपलब्ध आहे. अनुसूचित जाती उपाययोजनेचे साठ कोटी अखर्चित असून जिल्हा वार्षिक योजना तीस टक्के निधीस केला खर्च, दहा टक्के निधीचे वितरण होणे अजूनसुद्धा बाकी आहे. बारा लाख लाभार्थ्यांना आयुष्यमान कार्डची प्रतीक्षा असून सेतू केंद्रामध्ये तोबा गर्दी. यवतमाळ जिल्ह्यामध्ये अशा आहेत अंमलबजावणी प्रमुख अडचणी.
उमरखेड परिसरामध्ये अतिवृष्टीच्या सर्वेक्षणामध्ये अन्याय झाल्याचे चित्र दिसून येत आहे, कारण सोळा व सतरा ऑगस्ट रोजी अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झालेले होते. कमीत कमी बागायती शेतीमधून शक्तीपीठ महामार्ग जाणार, देवेंद्र फडणवीस म्हणाले, नवा प्लॅन तयार आहे, जिल्हे तेच मात्र तालुके बदललेले आहेत. कोल्हापूरच्या हद्दवाढीनंतर पाच वर्ष कमी टॅक्स. चंदनगडमध्ये गज संकट आलेले असून शेतकरी झाले हवालदिल. कणकुंबी भागामधील बारा हत्तींना रोखणे वनविभागासमोर मोठे आव्हानच बनलेले आहे. द्राक्ष बागायतदार संघाचा एल्गार मोर्चा, नेते थंडेगार झाले. बेदाणा उत्पादकांची कैफियत संपणार तरी कधी? बाजार समितीची संधीसाधू भूमिका, ठोस निर्णयाची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. राजू शेट्टी सदाभाऊ खोत पुन्हा एकत्र आलेले असून ऊस दरासंदर्भामध्ये त्या खटल्यामधून निर्दोष मुक्तता. रेल्वेच्या हद्दीमध्ये अमृत योजनेचे काम सुरू झालेले असून भुसावळमध्ये नियोजनबद्ध होत आहेत कामे. नगरपालिकेच्या रस्त्यावरती मात्र होते मोठे नुकसान. पाचोरा परिसरामधील रब्बी ज्वारीवरती मावा तसेच चिक्का रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतोय. शेतकरी हवालदिल झालेले असून खरीप हंगामाने निराशा केल्यानंतर आता रब्बीमध्ये सुद्धा उत्पादन घटण्याची भीती व्यक्त केली जाते. नुकसानीची रक्कम पंधरा दिवसामध्ये देणार, संचालक भाऊसाहेब साळुंके यांची शेतकऱ्यांना ग्वाही. वकिलांसह शेतकऱ्यांनी गाठले कार्यालय, साडेसात कोटी रुपयांची रक्कम जमा करण्यात आली. परवानगीच्या अडथळ्यामध्ये रखडली पाणी योजना, दहा गावांची पाणी योजना असून सहासष्ट टक्के निधी झाला खर्च. भारतीय अर्थव्यवस्था दोन हजार सव्वीसमध्ये सात पॉईंट चार टक्क्यांनी वाढेल, संयुक्त राष्ट्रसंघाचा अंदाज व्यक्त केला जातोय. जागतिक अर्थव्यवस्थेचा वेग मंदावणार. टॅरिफ टेन्शनने निर्देशांक गडगडला. बीएसईतील गुंतवणूकदारांचे चार दिवसांमध्ये नऊ लाख कोटी रुपयांचे नुकसान झाले. दिल्लीमधील ग्राहकांना महाराष्ट्रातील हुरड्याची भुरळ लागलेली असून महाराष्ट्र सदनामध्ये आजपासून तीन दिवस संक्रांत मेळा म्हणून हुरडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. शेती व पीक कर्जावरील मुद्रांक शुल्क माफ करण्यात आलेला असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा, निवासी उपजिल्हाधिकारी हदगल यांच्याकडून माहिती. ऑनलाईन सेवेमुळे राज्यामध्ये अठ्ठावन्न हजार ग्राहकांना नाव बदलाचा लाभ मिळतोय. महावितरणाची सुविधा दहा हजार ग्राहकांना सुद्धा झाला भरवाढीचा फायदा. सौर ऊर्जा संच बसविताना भामट्याकडून फसवणूक केली जाते. ग्रामीण भागामध्ये दिशाभूल करणारे आश्वासने. टेंभू योजनेच्या आवर्तनामुळे पिकांना संजीवनी मिळते. कडेगाव, खानापूर, आटपाडीस लाभ मिळतोय. संभाव्य पाणी टंचाईवरती होणार मात. दोनशे चाळीस गावांना पाणी प्रश्न लागणार मार्गी. वडक शिवालयामध्ये एकशे दहा एकर ऊस जळालेला असून तीन हजार टन ऊस जळून दोनशे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झालेले आहे. नुकसान भरपाईची मागणी केली जाते.
बारावीचे एक लाख बहात्तर हजार विद्यार्थी अपारपासून दूरच आहे. पुण्यासह मुंबईतील विद्यार्थ्यांची संख्या सर्वाधिक आहे. राज्यामध्ये सरासरी साखर उतार्यामध्ये सहकारच मोठा भाऊ. खासगी साखर कारखान्यांची पीछेहाट. राज्यामध्ये सहा पॉईंट एकतीस कोटी टन ऊस गाळप. ऊसतोडी लांबल्याने ऊसाला आले तुरे. वजनामध्ये घट होणार असल्याने शेतकऱ्यांना सोसावे लागते नुकसान. कोपरगावला दोन हजार टन युरिया मिळणार. आमदार आशुतोष काळेंच्या आक्रमक भूमिकेनंतर प्रश्न मार्गी लागला. नकाशावरील पानंद रस्ते आता सातबारा उतार्यावरती. भूमी अभिलेख विभागाची राज्यभरामध्ये मोहीम पुढील महिन्यापासून अंमलबजावणी होणार. अनेक वर्षापासूनचे वाद येणार संपुष्टामध्ये. श्रीवर्धन तालुक्यातील कडधान्य उत्पादन घटलेले असून शेतकरी हतबल झालेले आहे. कडव्या वालाच्या शेतीला मोठा फटका बसतोय. मोकाट घोड्यांचा उच्छाद. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.